नमस्कार, अडीचच्या बातमीपत्रामध्ये मी ज्योती आंबेकर आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. वेतन प्रदान आणि शत्रू संपत्ती अधिनियमाबद्दलच्या अध्यादेशांना केंद्रीय मंत्रिमंडळाची मंजुरी. केवायसीचे निकष पूर्ण करणाऱ्या ग्राहकांसाठी जुन्या चलनातील पाच हजार रुपयांपेक्षा जास्त रक्कम बँकेत भरण्यावरील निर्बंध मागे. कर चुकवेगिरी प्रकरणी प्राप्तीकर विभागानं तामिळनाडूच्या मुख्य सचिवांच्या नातेवाईकांच्या घरांवर टाकले छापे. तामिळनाडू आणि आंध्र प्रदेशातल्या बारा ठिकाणी धडक मोहीम. महाराष्ट्रात गोंदियातील मुख्य बाजारपेठेतल्या हॉटेलला लागलेल्या आगीवर नियंत्रण मिळवण्यात यश, सात जणांचा मृत्यू. चिक्की घोटाळा प्रकरणी महिला बालविकास मंत्री पंकजा मुंडे यांना क्लीन चिट. दहावीसाठी बोर्डाची परीक्षा सक्तीची करण्याचा सीबीएसईचा निर्णय, त्रिभाषा सूत्र दहावीलाही लागू करणार. सिरियाप्रश्नी रशिया, तुर्कस्तान, इराणची त्रिपक्षीय बैठक, शांतता प्रयत्न सुरू ठेवण्याचा निर्णय. आणि आयसीसी कसोटी क्रमवारीत भारत अव्वल स्थानावर कायम. आणि आता सविस्तर वृत्त. भारतीय उद्यम विकास सेवेची स्थापना, शत्रू संपत्ती तसंच वेतन प्रदान अधिनियमांमध्ये सुधारणा करणाऱ्या अध्यादेशाला मंजुरी देण्याचा निर्णय आज केंद्रीय मंत्रिमंडळाच्या बैठकीत घेण्यात आला. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या अध्यक्षतेखाली नवी दिल्लीत ही बैठक झाली. विमुद्रीकरण आणि रोखविरहित व्यवहाराला प्रोत्साहन देण्याच्या प्रक्रियेचा भाग म्हणून वेतन प्रदान अध्यादेशाला मंत्रिमंडळानं मंजुरी दिली आहे. यामुळे विशिष्ट आस्थापनांना यापुढे धनादेश अथवा इलेक्ट्रॉनिक पद्धतीनं कर्मचाऱ्यांचं वेतन देता येईल. मात्र कर्मचाऱ्यांना रोखीचा पर्यायही खुला राहणार आहे. यासंदर्भातले विधेयक कामगार मंत्री बंडारू दत्तात्रय यांनी संसदेत मांडलं होतं. सूक्ष्म, लघु आणि मध्यम उद्योग मंत्रालयाच्या विकास आयुक्तांच्या कार्यालयाअंतर्गत भारतीय उद्यम विकास सेवेची स्थापना करण्याला मंजुरी देण्यात आली आहे. याद्वारे अकरा विविध व्यापार संस्थांची भरती प्रक्रिया एकत्र करण्यात आली आहे. भारतीय रिझर्व्ह बँकेनं आज जारी केलेल्या ताज्या परिपत्रकानुसार केवायसीची पूर्तता करणाऱ्या खातेधारकांसाठी बंद करण्यात आलेल्या चलनांमधील पाच हजार रुपयांपेक्षा जास्त रक्कम खात्यात जमा करण्यावरील निर्बंध मागे घेण्यात आले आहेत. यासंदर्भात आरबीआयनं एकोणीस डिसेंबरला परिपत्रक जारी करून तीस डिसेंबरपर्यंत केवळ एकदाच पाच हजाराहून अधिक जुन्या चलनातील रक्कम भरण्यास मान्यता दिली होती. त्यानंतर अधिक रक्कम भरणा करायची झाल्यास त्याचे स्पष्टीकरण द्यावं लागणार होतं. मात्र केवायसीची पूर्तता करणाऱ्यांना आता त्यापासून सूट मिळाली आहे.
कर चुकवेगिरी प्रकरणी प्राप्तीकर विभागानं आज तामिळनाडूचे मुख्य सचिव पी राम मोहन राव यांचे पुत्र आणि इतर काही नातेवाईकांच्या डझनभर निवासस्थानी छापे टाकले. तामिळनाडू आणि लगतच्या आंध्र प्रदेशात हे छापे टाकण्यात आले आहेत. कर चुकवेगिरी प्रकरणी प्राप्तीकर विभागाच्या शोध मोहीम पथकानं मुख्य सचिवांच्या चेन्नई इथल्या निवासस्थानीही छापा टाकला. राव यांची याच वर्षी जूनमध्ये मुख्य सचिवपदी नियुक्ती झाली आहे. रेल्वेकडून मिळणाऱ्या विविध सेवा तसंच सुधारणांसाठी प्रवाशांनी किंमत मोजलीच पाहिजे असं सांगत केंद्रीय वित्तमंत्री अरुण जेटली यांनी आगामी अर्थसंकल्पात रेल्वे सेवा महागणार असल्याचे संकेत दिले. ते काल नवी दिल्लीत अर्थसंकल्पापूर्वीच्या सल्लागार बैठकीमध्ये बँका आणि वित्तीय संस्थांच्या प्रतिनिधींशी बोलत होते. रेल्वेमध्ये महत्त्वपूर्ण सुधारणा घडवून आणणारी पावलं उचलणार असल्याचंही त्यांनी यावेळी सूचित केलं. यंदा नव्वद वर्षात प्रथमच रेल्वेचा स्वतंत्र अर्थसंकल्प असणार नाही. या वर्षात अनेक सुधारणात्मक निर्णय घेण्यात आल्यामुळे हे वित्तीय वर्ष पारंपरिक वर्षासारखं नाही असं ते म्हणाले. विमुद्रीकरणानंतर प्राप्तीकर अधिनियमाअंतर्गत ज्येष्ठ नागरिकांना काही सूट देण्याची गरज आहे असंही त्यांनी यावेळी नमूद केलं. छोट्या व्यापाऱ्यांनी डिजिटल पेमेंटचा वापर वाढवल्यास त्यांना कर सवलत मिळेल असं केंद्रीय वित्तमंत्री अरुण जेटली यांनी सांगितलं. ते काल नवी दिल्लीत प्रसारमाध्यमांशी बोलत होते. छोट्या व्यापाऱ्यांनी डिजिटल पेमेंट केल्यास त्यांचं उत्पन्न आठ टक्क्यांऐवजी सहा टक्के करपात्र निश्चित केलं जाईल. अशा पेमेंटला प्रोत्साहन देण्यासाठी कर अधिनियमामध्ये काही तरतूद करण्यात आल्या असल्याचंही त्यांनी सांगितलं. अघोषित संपत्ती उघड करण्यासाठी केंद्र सरकारनं पुन्हा एकदा संधी दिली आहे. या संपत्तीतून मिळणाऱ्या रकमेचा विनियोग प्रधानमंत्री गरीब कल्याण योजनेसाठी केला जाईल. सतरा डिसेंबर दोन हजार सोळापासून ही योजना सुरू करण्यात आली आहे. या योजनेअंतर्गत जमा केली जाणारी रक्कम सिंचन, गृहनिर्माण, पायाभूत सुविधा, शिक्षण, आरोग्य या क्षेत्रातील योजनांसाठी वापरण्यात येईल. ही योजना एकतीस डिसेंबर दोन हजार सतरापर्यंत सुरू राहणार आहे.
आळा घालण्यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी घेतलेल्या विमुद्रीकरणाच्या निर्णयानंतर आता केंद्र सरकारनं काळा पैसा आणि बेहिशोबी संपत्तीविरोधात पावलं उचलण्याच्या उद्देशानं प्रधानमंत्री गरीब कल्याण योजना सुरू केली आहे. या योजनेअंतर्गत काळा पैसा जाहीर करणाऱ्यांवर पन्नास टक्के कर लावला जाईल. काळा पैसा जाहीर केल्यानंतर आकारण्यात आलेल्या करापैकी पंचवीस टक्के रक्कम चार वर्षासाठी बँकेत ठेवण्यात येईल. तसंच काळा पैसा जाहीर करण्यासाठीच्या योजनेतील तपशीलही गुप्त ठेवला जाणार आहे. बेहिशोबी रोख रक्कम जमा झालेल्या पैशातून गरीब कल्याण योजनेसाठी निधी दिला जाईल. विमुद्रीकरण तसंच वस्तू आणि सेवा कराची अंमलबजावणी यासारखे निर्णय सरकार घेत असून देशासाठी ही नवी आर्थिक व्यवस्था असेल असं नुकतंच केंद्रीय वित्तमंत्री अरुण जेटली यांनी म्हटलं आहे.
या निर्णयामुळे काळा पैसा आणि भ्रष्टाचार यावर मात करण्यासाठी सरकारला बळ मिळत आहे, असंही ते म्हणाले. प्रधानमंत्री गरीब कल्याण योजनेकडेही सामान्य नागरिक आता आशेनं पाहत आहेत.
विमुद्रीकरणामुळे अडचणीत आलेल्या शेतकऱ्यांना दिलासा देण्यासाठी केंद्र सरकारनं कर्जफेडीची मुदत दोन महिन्यांनी वाढवली आहे. ज्या शेतकऱ्यांना कर्जफेडीचा कालावधी एक नोव्हेंबर ते एकतीस डिसेंबर या दरम्यान असेल त्यांना आणखी दोन महिन्यांची मुदत मिळू शकेल. विशेष योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना एका वर्षासाठी तीन लाख रुपयांचं आपत्कालीन मुदतीचं कर्ज सात टक्के व्याजदरानं मिळेल. जे शेतकरी वेळेत कर्जफेड करतात त्यांना पुढचं कर्ज चार टक्के व्याजदरानं मिळेल. या योजनेअंतर्गत सर्व शेतकऱ्यांना नव्या सवलतींचा लाभ मिळू शकेल अशी माहिती कृषी विभागाचे सहसचिव आशिष कुमार भूतानी यांनी दिली. या आर्थिक वर्षात नऊ लाख कोटी रुपयांचं कृषी कर्ज देण्याचं सरकारचं उद्दिष्ट आहे. त्यापैकी सुमारे साडेसात लाख कोटी रुपयांचं कर्ज सप्टेंबरपर्यंत शेतकऱ्यांना मिळालं आहे असंही त्यांनी सांगितलं. गोंदिया इथल्या मुख्य बाजारपेठेमध्ये असलेल्या बिंदल थाटबाट या हॉटेलला लागलेल्या आगीवर नियंत्रण मिळवण्यात अग्निशमन दलाला यश आलं आहे. आज पहाटे चारच्या सुमारास लागलेल्या या आगीमध्ये सात जणांचा होरपळून मृत्यू झाला. शॉर्ट सर्किटमुळे ही आग लागली असल्याचा प्राथमिक अंदाज व्यक्त केला जात आहे. या संपूर्ण घटनेविषयी जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक दिलीप पाटील भुजबळ यांनी दूरदर्शनला अधिक माहिती दिली.
गोंदिया शहरामध्ये गोरेलाल चौक या ठिकाणी असलेल्या हॉटेल बिंदल येथे पहाटे चार वाजता आग लागलेली आहे. याची माहिती मिळताच जिल्हा पोलीस प्रशासन, आपत्ती व्यवस्थापन कक्ष आणि पोलीस विभागाचे सर्व अधिकारी कर्मचारी घटनास्थळी पोहोचून अकरा व्यक्तींना सुखरूप बाहेर काढण्यात यश मिळवलेलं आहे. आणि या आगीमध्ये दुर्दैवाने सहा व्यक्ती मृत्युमुखी पडलेल्या आहेत. रेस्क्यू करताना एका व्यक्तीने पहिल्या मजल्यावरून उडी मारल्यामुळे तो जखमी झाला झालेला होता. मल्टिपल फ्रॅक्चर आणि हेड इंजुरीमुळे त्याला स्थानिक स्तरावर प्रथम उपचार केल्यानंतर पुढील उपचाराला नागपूरला पाठवलं असता ऑन the way तो मरण पावलेला आहे. अशा एकूण सात व्यक्तींचा या दुर्घटनेमध्ये मृत्यू झालेला आहे. आग नियंत्रणात आलेली आहे. या आगीवर नियंत्रण मिळवण्यासाठी स्थानिक गोंदिया नगर परिषदेच्या दोन फायर फायटर, या ठिकाणी तिरोडा या ठिकाणी असलेला अदानी पॉवर प्लांट त्यांच्या तीन फायर फायटर आणि तुमसर, बालाघाट, लांजी येथील नगर परिषदांच्या तीन फायर फायटर अशा आठ फायर फायटर आणि स्थानिक स्तरावरील अँब्युलन्सेस यांच्याद्वारे हे रेस्क्यू ऑपरेशन आणि अग्निशमनाचं ऑपरेशन पार पाडण्यात आलेलं आहे. अजूनही त्या ठिकाणी जे काही शंभर टक्के अग्निशमनाची जी प्रक्रिया आहे ती अजून जारी आहे.
राज्यातल्या कथित चिक्की खरेदी प्रकरणी महिला आणि बालविकास मंत्री पंकजा मुंडे यांना भ्रष्टाचार प्रतिबंधक विभागानं क्लीन चिट दिली आहे. याशिवाय भ्रष्टाचार प्रतिबंधक विभागानं चिक्की खरेदी प्रकरणातील ई निविदा आणि मुंडे यांच्या विरोधातील भ्रष्टाचाराची सर्व प्रकरणं बंद केली असून तसा अहवाल राज्याच्या गृह विभागाला सादर केला आहे. अंगणवाडी शाळेतील मुलांसाठी चिक्की खरेदी करताना मुंडे यांनी नियमांचं उल्लंघन केलं आणि एका दिवसात चोवीस कोटी रुपयांची कंत्राटं दिल्याचा आरोप होता. त्यावर एका दिवसात किती कंत्राटं द्यायची याबाबत कोणताही नियम नसल्यामुळे तो निर्णय घेण्याचा मंत्र्यांचा अधिकार आहे असं एसीबीनं म्हटलं आहे. याशिवाय खरेदी करताना चिक्कीचा दर्जा पाहिला नसल्याच्या आरोपावरून खात्याने दोषी असलेल्यांच्या विरोधात आधीच कारवाई सुरू केली आहे असंही एसीबीनं आपल्या अहवालात स्पष्ट केलं आहे. इतर मागासवर्गीयांच्या सर्वांगीण विकासासाठी स्वतंत्र मंत्रालय स्थापन करण्यात येणार असल्याची घोषणा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केली. कुणबी महोत्सव प्रतिष्ठानतर्फे आयोजित शहापूर इथल्या कुणबी महोत्सवात ते बोलत होते. मुंबईच्या किनारी समुद्रात उभारण्यात येणारा छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा भारतातीलच नव्हे तर जगातील सर्वात उंच पुतळा ठरेल असंही त्यांनी यावेळी सांगितलं. यावेळी मुख्यमंत्र्यांनी शहापूर आणि आजूबाजूच्या गावांसाठीच्या दोनशे कोटी रुपयांच्या पाणीपुरवठा योजनेची घोषणा केली. याशिवाय शामराव पेजे कुणबी आर्थिक विकास महामंडळाची पुनर्रचना करून त्यासाठी आगामी अर्थसंकल्पात पन्नास कोटी रुपयांची तरतूद करणार असल्याचं ते म्हणाले. नाशिक इथं आयोजित महाराष्ट्र विज्ञान विद्यापीठाच्या सोळाव्या दीक्षांत समारंभात राज्यपाल चे विद्यासागर राव यांच्या हस्ते ज्येष्ठ समाजसेवक डॉ प्रकाश आमटे यांना डिलीट पदवी प्रदान करण्यात आली. तसंच विविध विद्याशाखेतल्या पंचवीस यशस्वी विद्यार्थ्यांचाही मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. वैद्यकीय शिक्षण मंत्री गिरीश महाजन, कुलगुरू डॉ दिलीप म्हैसकर आणि इतर अधिकारी यावेळी उपस्थित होते. विद्यापीठाच्या प्रगतीचा अहवाल सादर करताना कुलगुरू डॉ म्हैसेकर यांनी दोन हजार सतरापर्यंत विद्यापीठांतर्गत संपूर्ण डिजिटलायझेशन होईल असा विश्वास व्यक्त केला. तसंच पुढच्या वर्षापासून डॉ प्रकाश आमटे यांच्या सहकार्यानं आदिवासी भागासाठी फेलोशिप अभ्यासक्रम सुरू करण्यात येणार असल्याचंही म्हैसेकर यांनी सांगितलं. अरबी समुद्रात उभारण्यात येणाऱ्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या भव्य स्मारकामुळे राज्याच्या गौरवशाली इतिहासाचं प्रतिबिंब अनुभवता येणार असून युवा पिढीसाठी ते प्रेरणादायी ठरेल असं ऊर्जामंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी म्हटलं आहे. नागपूरच्या जिल्हाधिकारी कार्यालयात महाराजांच्या भव्य स्मारकाच्या भूमिपूजन समारंभाविषयी बावनकुळे यांनी माहिती दिली. यावेळी ते बोलत होते. राजभवनातून जवळच असणाऱ्या समुद्रातल्या बोटावर बेटावर जगातील सर्वात उंच असं स्मारक होणार आहे. यासाठी राज्यातल्या सुमारे सत्तरहून अधिक नद्यांचं पाणी आणि गडकिल्ल्यांवरची माती आणण्यात येणार आहे अशी माहितीही त्यांनी यावेळी दिली.
दोन हजार सतरा अठरा या शैक्षणिक वर्षापासून इयत्ता दहावीसाठीची बोर्डाची परीक्षा सक्तीची करण्याचा निर्णय सीबीएसई अर्थात केंद्रीय माध्यमिक शिक्षण मंडळाच्या संचालक मंडळानं घेतला आहे. याशिवाय त्रिभाषा सूत्र दहावीपर्यंत लागू करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. परदेशी भाषेला चौथी आणि पर्यायी भाषा समजली जाणार आहे. सीबीएसई मंडळाच्या बैठकीमध्ये एकमतानं हे निर्णय घेण्यात आले. सध्या सीबीएसईच्या विद्यार्थ्यांना मंडळाची परीक्षा किंवा शाळा स्तरावरील परीक्षा असा पर्याय असतो. यानंतर मात्र मंडळांची परीक्षा सर्व विद्यार्थ्यांना अनिवार्य राहणार आहे. याशिवाय त्रिभाषा सूत्रानुसार हिंदी, इंग्रजी आणि भारतीय भाषा शिकवली जाते. हे सूत्र सध्याच्या सहावी ते आठवी इयत्तेपासून वाढवून नववी आणि दहावीला लागू करण्याचा निर्णयही या बैठकीत घेण्यात आला. धुळे जिल्ह्यातल्या शिरपूर शहरामध्ये करवंद नाक्याजवळच्या सेंट्रल बँकेवर दरोडा पडला. बँक बंद होत असताना दोन जणांनी हेल्मेट घालून बँकेच्या शाखेत प्रवेश केला. बँक व्यवस्थापकांना सुरुवातीला चाकूचा धाक दाखवून नंतर बंदुकीचा उपयोग करून बँकेतील आठ ते दहा लाख रुपयांची रोकड घेऊन ते पळून गेले, असं आमच्या प्रतिनिधीनं कळवलं आहे. या प्रकरणाचं गांभीर्य लक्षात घेऊन आमदार अमरीश पटेल यांनी घटनास्थळाला भेट दिली. औरंगाबाद इथल्या जायंट्स प्राईड या संस्थेतर्फे काल ज्ञान दोन हजार सोळा या एक दिवसीय विज्ञान प्रदर्शन आणि स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. या जिल्हास्तरीय विज्ञान प्रदर्शनामध्ये औरंगाबाद इथल्या चाळीस शाळांमधल्या पाचवी ते दहावी वर्गातल्या दोनशे विद्यार्थ्यांनी पंचाहत्तर प्रयोगांमधून विज्ञानाचे विविध आविष्कार सादर करत आपली कल्पकता दाखवली. सौर ऊर्जा, पवन ऊर्जा, स्मार्ट सिटी, रोबोटिक्स तंत्रज्ञान, शेती उपकरणं, प्रदूषणाला आळा घालणाऱ्या उपकरणांप्रमाणेच प्रयोग विद्यार्थ्यांनी केले. हे प्रयोग पाहण्यासाठी हजारो विद्यार्थ्यांनी प्रदर्शनाला भेट दिली. या प्रदर्शनाचे परीक्षक म्हणून इस्रोचे माजी शास्त्रज्ञ जयवंत इंगळे आणि रोबोटिक्स तंत्र अखिलेश दंडोरिया यांनी काम पाहिलं. जनकवी पी सावळाराम पुरस्कारासाठी अभिनेते भालचंद्र कुलकर्णी यांची निवड करण्यात आली आहे. ठाण्याचे महापौर संजय मोरे यांनी आज ही घोषणा केली. ठाणे महापालिका आणि सावळाराम कला समिती यांच्या संयुक्त विद्यमाने हा पुरस्कार देण्यात येतो. मानपत्र आणि पंचवीस हजार रुपये असं या पुरस्काराचं स्वरूप आहे. येत्या रविवारी पंचवीस डिसेंबरला ठाण्यात एका सोहळ्यात कुलकर्णी यांना हा पुरस्कार प्रदान करण्यात येणार आहे. याच सोहळ्यामध्ये चित्रपट अभिनेत्री माया जाधव यांनाही गंगा जमुना पुरस्कारानं सन्मानित करण्यात येणार आहे.
मेक्सिको सिटी या शहरातल्या फटाक्यांच्या सर्वात मोठ्या बाजारात काल झालेल्या स्फोटामध्ये किमान एकोणतीस जण ठार झाले आहेत. घटनास्थळावरून आतापर्यंत एकोणतीस मृतदेह ताब्यात घेण्यात आले असल्याचं पोलिसांनी सांगितलं. या स्फोटात सत्तर जण जखमी झाले आहेत. ख्रिसमसनिमित्त सर्वत्र खरेदीची लगबग चालू असताना बर्लिनमधल्या गर्दीच्या ठिकाणी वेगानं आलेल्या ट्रकनं तब्बल बारा जणांचा बळी घेतला. या घटनेत इतर पन्नास जणही जखमी झाले आहेत. हा हल्ला दहशतवादी हल्लाच असल्याचं जर्मनीच्या चान्सलर अँजेला मार्केल यांनी म्हटलं आहे. या घटनेनंतर ट्रकचा चालक फरार झाला. मात्र हा हल्ला इस्लामिक स्टेट्सनं घडवून आणला असल्याचं वृत्त दहशतवादी संघटनांशी संबंधित अमाक या वृत्तसंस्थेनं दिलं आहे. हा ट्रक पोलंड इथल्या कंपनीच्या मालकीचा असून तो चोरून आणला असल्याचा पोलिसांचा अंदाज आहे. सिरिया प्रश्नासंबंधी चर्चा करण्यासाठी रशिया, तुर्कस्तान आणि इराणची त्रिपक्षीय बैठक मॉस्कोमध्ये घेण्यात आली. सिरिया प्रश्न सोडवून त्या प्रदेशात शांतता प्रस्थापित करण्याचे प्रयत्न सुरू ठेवण्याचा निर्णय या बैठकीनंतर संयुक्त निवेदनाद्वारे घोषित करण्यात आला. या तीनही देशांचे परराष्ट्रमंत्री आणि संरक्षण मंत्री या बैठकीत सहभागी झाले होते. दरम्यान तुर्कस्तान अंकारा इथं झालेल्या रशियन राजदूत आंद्रे कार्लोव यांच्या हत्येच्या तपासासाठी रशियाचं पथक अंकारामध्ये पोहोचलं आहे. या हत्येमुळे उभय देशांमधल्या संबंधांना बाधा येणार नाही असं दोन्ही देशांनी म्हटलं आहे. सिरिया मुद्द्यावरून दोन्ही देशात असलेला वाद निवळण्याची चिन्ह गेल्या काही आठवड्यात दिसू लागली असतानाच या हत्येमुळे पुन्हा तणावाची शक्यता निर्माण झाली होती. या पार्श्वभूमीवर ही त्रिपक्षीय बैठक महत्त्वाची मानली जात आहे. आता सह्याद्री वाहिनीच्या वृत्त विभागासाठी स्ट्रिंगर्सची नियुक्ती करण्याबाबत माहिती जाणून घेऊया.
प्रसारभारती भारत लोकसेवा प्रसारक प्रादेशिक वृत्त विभाग दूरदर्शन केंद्र मुंबईतर्फे छत्तीस जिल्ह्यांकरता स्ट्रिंगर्सचं पॅनल तयार करण्यासाठी अर्ज मागवण्यात येत आहेत. अर्ज पाठवण्याची मुदत वाढवण्यात आली असून वीस जानेवारी दोन हजार सतरापर्यंत सायंकाळी पाच वाजेपर्यंत अर्ज प्रादेशिक वृत्त विभाग दूरदर्शन केंद्र पी बी मार्ग वरळी मुंबई तीस या पत्त्यावर पाठवावेत. अर्ज आणि अधिक माहिती W W W dot D D K Mumbai dot O R G या संकेतस्थळावर उपलब्ध.
क्रिकेट. इंग्लंडविरुद्ध झालेली पाच सामन्यांची क्रिकेट कसोटी मालिका भारतानं चार शून्यनं जिंकत ऐतिहासिक विजय मिळवला. या विजयामुळे आयसीसी क्रिकेट कसोटी क्रमवारीतलं भारतानं आपलं पहिलं स्थान भक्कम केलं आहे. या शानदार खेळीमुळे पाच गुण अधिक मिळवत गुणतालिकेत भारताचे एकशे वीस गुण झाले आहेत, तर एकशे पाच गुणांसह ऑस्ट्रेलिया दुसऱ्या स्थानावर आहे. हवामान. मध्य महाराष्ट्र आणि विदर्भात काही ठिकाणी किमान तापमान दहा अंश सेल्सिअसपेक्षा कमी राहिलं. विदर्भात अनेक ठिकाणी थंडीची लाट आली आहे. मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यामध्ये काही ठिकाणी तर कोकणात तुरळक ठिकाणी किमान तापमान सरासरीपेक्षा कमी राहिलं. येत्या चोवीस तासात राज्यात हवामान सर्वत्र कोरडं राहील असा हवामान खात्याचा अंदाज आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. वेतन प्रदान आणि शत्रूसंपत्ती अधिनियमाबद्दलच्या अध्यादेशांना केंद्रीय मंत्रिमंडळाची मंजुरी. केवायसीचे निकष पूर्ण करणाऱ्या ग्राहकांसाठी जुन्या चलनातील पाच हजार रुपयांपेक्षा जास्त रक्कम बँकेत भरण्यावरील निर्बंध मागे. करचुकवेगिरी प्रकरणी प्राप्तीकर विभागानं तामिळनाडूच्या मुख्य सचिवांच्या नातेवाईकांच्या घरांवर टाकले छापे. तामिळनाडू आणि आंध्र प्रदेशातल्या बारा ठिकाणी धडक मोहीम. महाराष्ट्रात गोंदियातील मुख्य बाजारपेठेतल्या हॉटेलला लागलेल्या आगीवर नियंत्रण मिळवण्यात यश, सात जणांचा मृत्यू. चिक्की घोटाळा प्रकरणी महिला बालविकास मंत्री पंकजा मुंडे यांना क्लीन चिट. दहावीसाठी बोर्डाची परीक्षा सक्तीची करण्याचा सीबीएसईचा निर्णय, त्रिभाषा सूत्र दहावीलाही लागू करणार. सिरियाप्रश्नी रशिया, तुर्कस्तान, इराणची त्रिपक्षीय बैठक, शांतता प्रयत्न सुरू ठेवण्याचा निर्णय. आणि आयसीसी क्रिकेट क्रमवारीत भारत अव्वल स्थानावर कायम. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी पाच वाजता सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.